मंडळी नमस्कार. DEVDATTA MORE DM आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज एक भव्य असं जुनं आणि पारंपरिक परंपरागत चालत आलेलं महाराष्ट्र केसरीचा मान मिळालेलं कदमवाडीकरांचं भव्य असं महाराष्ट्र केसरी मैदान 1 ऑगस्ट आज मित्रांनो पार पडणार आहे आणि अतिशय सुंदर अशा पद्धतीचं मैदान होईल मित्रांनो. अतिशय जबरदस्त लढत आपल्याला या मैदानामध्ये पाहायला मिळेल. या मैदानाचे लाईव्ह लॉट काल रात्री मित्रांनो काढण्यात आलेले आहेत. या लाईव्ह लॉटमध्ये काही टॉपचे नंदी कोणत्या गटामध्ये पाळणार आहेत किंवा त्यांच्या चिठ्ठ्या कोणत्या गटामध्ये निघालेल्या आहेत तुम्हाला थोडक्यात मित्रांनो सांगणार आहे. चॅनलवरती जर नवीन असाल तर आपलं YouTube channel DEVDATTA MORE DM subscribe करायला विसरू नका. तर मित्रांनो, या मैदानाच्या गट क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 6वरती घरणिकीच्या राजाच्या नावानं मित्रांनो चिठ्ठी आहे. चटणी भाकरीचा पैलवान घरणीकरांचा राजा तुम्हाला या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे आणि जवळपास 3 चिठ्ठ्या मित्रांनो राजाच्या नावाने या मैदानात आहेत. गट क्रमांक 1, गट क्रमांक 11 आणि गट क्रमांक 14, 3 गटामध्ये चिठ्ठी आहे. त्यापैकी गटामध्ये तुम्हाला घरणीकरांचा राजा पळताना दिसेल. त्याचबरोबर मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद म्हणून ज्याला संबोधलं जातो रायफल 8181, रायफलच्या नावानं पण मित्रांनो जवळपास 2 चिठ्ठ्या आहेत. गट क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 7 आणि गट क्रमांक 19मध्ये तास क्रमांक 8 अशा 2 गटामध्ये रायफलची देखील चिठ्ठी आहे. उर्मिलाताईंच्या नावानं देखील या लॉटमध्ये जवळपास 2 चिठ्ठ्या निघाल्या आहेत. ते म्हणजे गट क्रमांक 4 तास क्रमांक 1 आणि गट क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 4 याच्यामध्ये तुम्हाला अर्जुन किंवा कंदूरचा राजा पळताना दिसेल. त्याचबरोबर सप्तहिंद केसरी भारत किरण आप्पा यांच्या नावानं देखील या लॉटमध्ये चिठ्ठी निघाली आहे. ती म्हणजे गट क्रमांक 7 तास क्रमांक 7वरती या ठिकाणी तुम्हाला किरण आप्पांचा रैना पळताना दिसू शकतोय. त्याचबरोबर मित्रांनो, आपणा सर्वांचे आवडते अजय शेठ कलेडोन आणि विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांच्या नावानं देखील या लायलॉटमध्ये जवळपास 3 चिठ्ठ्या निघालेल्या आहेत. गट क्रमांक 10 तास क्रमांक 8, गट क्रमांक 21 तास क्रमांक 7 आणि गट क्रमांक 25मध्ये तास क्रमांक 1 असे 3 गटामध्ये विठ्ठल नानांची चिठ्ठी आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला विठ्ठल नानांचा तेजा दिवाण्या या गाड्या मित्रांनो पळताना दिसू शकतात. त्याचबरोबर पाठीमागील मोरगाव मैदानामध्ये सुंदर असा पळ दाखवून प्रथम क्रमांक पटकवलेली गाडी म्हणजे चिमणे आणि साई ही एक गाडी तुम्हाला उद्या मित्रांनो उद्याच्या मैदानामध्ये पळताना दिसेल. त्यांची चिठ्ठी आहे गट क्रमांक 16मध्ये तास क्रमांक 6वरती निघालेली आहे. त्याचबरोबर शेवाळाबांचा पाकऱ्या हा देखील पळताना दिसेल. शेवाळाबांच्या पाकऱ्याच्या नावानं मित्रांनो 2 चिठ्ठ्या आहेत. गट क्रमांक 19 तास क्रमांक 2 आणि गट क्रमांक 30मध्ये तास क्रमांक 4 अशा 2 गटामध्ये पाकऱ्याची चिठ्ठी आहे.
त्याचबरोबर मित्रांनो, या मैदानाच्या गट क्रमांक 24मध्ये तास क्रमांक 5वरती निसर्ग गार्डन कात्रज या नावानं चिठ्ठी निघाली आहे. याच्यामध्ये तुम्हाला तात्यांचा सुंदर किंवा वजीर पळताना दिसू शकते गट क्रमांक 24मध्ये. त्याचबरोबर रॉकेट किंग म्हणजे गोटचा सर्जा, गोटच्या सर्जाच्या नावानं जी चिठ्ठी निघाली आहे ती गट क्रमांक 30मध्ये तास क्रमांक 9वरती निघाली आहे. त्याचबरोबर आपणा सर्वांचा आवडता पंचमहिंद केसरी सर्जा, तर पंचमहिंद केसरी सर्जाच्या नावानं जी चिठ्ठी निघाली आहे ते गट क्रमांक 36मध्ये तास क्रमांक 9वरती मित्रांनो निघालेली आहे. याच्यामध्ये बदल देखील मित्रांनो होऊ शकतोय. त्याचबरोबर बिनजोडचा किंग भुंगा, भुंगाची जी चिठ्ठी निघाली आहे ते गट क्रमांक 43मध्ये तास क्रमांक 6वरती मित्रांनो निघालेली आहे. आता त्याचमध्ये प्रमुख आकर्षण म्हणजे सर्वांची आवडती जोडी अक्रम हिंदकेसरी बकासुर आणि बिनजोडचा बादशाह मथुर यांच्या चिठ्ठ्या कोणत्या गटामध्ये निघाल्यात किंवा ते कोणत्या गटामध्ये पळणार. तर मित्रांनो, या मैदानाच्या गट क्रमांक 20मध्ये तास क्रमांक 6वरती बिनजोडचा बादशाह मथुर आणि चिक्या, कारुंडीकरांचा चिक्या ही एक टॉपची जोडी मित्रांनो आज पळणार आहे. त्यांची चिठ्ठी आहे गट क्रमांक 20 तास क्रमांक 7वरती ही गाडी तुम्हाला पळताना दिसेल. त्याचबरोबर आपणा सर्वांचा आवडता अक्रम हिंदकेसरी बकासुर हा देखील या मैदानात पळणार आहे. तर याच्यामध्ये जवळपास 3 चिठ्ठ्या आहेत. गट क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 7, गट क्रमांक 26मध्ये तास क्रमांक 5 आणि गट क्रमांक 28मध्ये तास क्रमांक 4, म्हणजे अशा जवळपास 3 चिठ्ठ्या मित्रांनो बकासूरच्या नावानं आहेत. याच्यामध्ये तुम्हाला नियोजनानुसार बकासुर आणि विराट या गाड्या पळताना दिसतील, कारण या तीनही चिठ्ठ्या मित्रांनो मोहिल शेठ धुमाळ सुसगाव आणि पुढं विनायक शेठ देशमुख लेंगरे दुसऱ्या चिठ्ठीत वेगळ्या आणि तिसऱ्या चिठ्ठीत वेगळ्या, अशा 3 चिठ्ठ्या वेगवेगळ्या नावामध्ये मित्रांनो नोंद करण्यात आल्या आहे. त्याच्यामुळे बकासुर आणि विराट हे दोघं आता मामांच्या नियोजनानुसार या तीनपैकी गटामध्ये तुम्हाला या दोन गाड्या पळताना दिसतील. पुन्हा एकदा गट सांगतो यांचा. गट क्रमांक 5 तास क्रमांक 7, गट क्रमांक 26मध्ये तास क्रमांक 5 आणि गट क्रमांक 28मध्ये तास क्रमांक 4 अशा मित्रांनो चिठ्ठ्या आहेत. तर याच्यामध्ये मित्रांनो पैरेकरी आणि पैरेकरांच्या नावाने देखील काही चिठ्ठ्या असते, त्याच्यानुसार देखील यामध्ये मित्रांनो बदल होऊ शकतात गटामध्ये. त्याची जी काही अपडेट असेल ती तुम्हाला आपल्या चॅनलवरती मिळत राहील. मैदानामध्ये आपण असणार आहोत, मैदानाची पूर्ण अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलद्वारे दिली जाईल. त्यासाठी आपल्या YouTube channel Devdatta More DM subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.